ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
वाटतंय मला दहीहंडीला आणि अशा फेस्टिवलला पुण्याला येऊन खूप बरं वाटतं, कारण की अं, आपली लोक असतात आणि बरं वाटतं, आपण मराठीत बोलतो, सगळ्यांची मज्जा येते. आणि अं, आकाश चतुर्वेदी यांना खूप खूप thank you की मला इथे अं, बोलवलं आणि मला खूप मज्जा आली आज. तर thank you, thank you तुम्हाला खूप thank you.
आगा- आगामी सिनेमाचं काय नवीन?
आता येईल नेक्स्ट इयर, तीन तीन येते.
Okay, thank you.
जन्माष्टमीच्या दिवशी सर्व पिंपरी चिंचवडच्या लोकांना सर्वांना मी हार्दिक शुभेच्छा. आणि साई मॅडमनी आज पिंपरी चिंचवडला आमच्या मंडळाला भेट दिली, त्यामुळे मी यांचा खूप आभार आभार मानतो. Thank you once again, तुम्ही इथे आलेत. Thank you.
Thank
नमस्कार. आज शाम को एम्पायर एस्टेट में यहाँ दही हंडी का प्रोग्राम अरेंज किया गया है. ये बहुत ही बढ़िया प्रोग्राम अरेंज किया गया है एम्पायर एस्टेट युवा मित्र मंडल और आकाश चतुर्वेदी की टीम की तरफ से. ये काफी सालों के बाद ऐसा प्रोग्राम यहाँ देखने मिल रहा है, तो I am sure कि ये एम्पायर एस्टेट के सारे रहवासियों को भी काफी पसंद आएगा एंड उम्मीद करता हूँ कि ये प्रोग्राम हर साल किया जाए. एम्पायर एस्टेट युवा मित्र मंडल को खूब खूब धन्यवाद, आकाश चतुर्वेदी को खूब खूब धन्यवाद. Thank you.
Empire state खूप छान, म्हणजे आम्हाला हे कर करमणूक साधन आहे. मुलांनाही फार आवडतं. मुलांनाही वाटतं का दहीहंडी आपल्या इथे असावी, का इथे खूप कार्यक्रम असावेत. पण इथे मंडळ फार छान आहे, म्हणजे मुलांनाही या किंवा वयस्कर माणसांना, ज्येष्ठ माणसांना जास्त मानतात. बघा, आता इथे किती लोकांना खुर्च्या नव्हत्या, मग सर्वांना खुर्च्या खाली करून दिल्या आणि म्हणजे सगळ्यांची एवढी काळजी घेतात मुलांची, वयस्कर माणसांची. म्हणजे आज खूप इथे छान आहे वातावरण. असंच नेहमी राहावं हीच इच्छा आहे आमची.
एम्पायर इस्टेट, आम्ही एम्पायर इस्टेटला राहतो. एम्पायर इस्टेटमधल्या ज्येष्ठ नागरिकांची अधिकाधिक काळजी घेतली जाते. त्यांना व्यवस्थित सगळी सोय लावता तुम्ही आणि कार्यक्रम अतिशय भव्य दिव्य होतो आहे. हे बघून अतिशय आनंद झालेला आहे आम्हाला. असं दरवर्षी हो ही सदिच्छा.
मी ॲक्च्युली हा कार्य- कार्यक्रम पहिल्यांदाच बघतेय, पण खूप छान वाटतंय. सर्व सेलिब्रेशन खूप छान चाललेलं आहे. Thank you. बोल घे.
मला खूप आवडलं, मला खूप मजा येते इथं. माझं फर्स्ट टाइम आहे आणि thank you.
जा आजीकडेच बस. तू बोल, तू बोलशील.
Thank you.
तू बोल ना शिव. तू बोल दीदी.
मला खूप छान वाटलं इथं येऊन आणि मला या दहीहंडी यायला खूप मजा येते.